काय हा
काय बेटा आज अब इथे आले.
रेयांश बघ किती छान फ्लॉवर्स आलेत बघ.
हो हो बघ बघ
वाव,
हे बघ इथे पण बघ, इथे पण इथे पण बघ.
बघ इथं पण हे पण आहे.
हा छोटे छोटे आहेत ना
कुठे चाललोय आपण?
ते तर
कसं चाललंय? कसं चाललंय?
किती छान वातावरण आणि किती छान परिसर आहे बघा, किती मस्त दिसतंय. हे चाललेच सोडून मला पुढे पुढे रोडवरून गाड्या येतात, त्यामुळे मला मला पण एका साईडनेच जायला लागतंय. आणि बघा किती मस्त आहे इथं, घरी घरं पण आहेत आजूबाजूला आणि शेती पण आहे. डोंगराळ भाग आहे त्याच्यामुळे जास्तच हिरवळ आहे, दाटी आहे, दाट झाडी आहे. तर बघा किती छान मस्त वातावरण. हा रे आयशा बघ इथं पण किती फ्लॉवर्स आहेत है ना. हे बघा हे झाड आहेत, याला बोर खायचं बोर. ह्या सीझन मध्ये बोर कशी हो, दिवाळी नंतर असतात ना बोर. तर कसं आहे
आंबट आहे.
त्रिकोण बटन
हम्म.
खायचे पप्पा,
बोर आहे तिथं बोर.
खायचे बबोरा.
हे बघ इथे आहेत बाळा, हे बघ, हे बघ इथे.
खायचं नाही बेटा, आजारी आहेस तू.
आंबट आहे, आंबट
हम्म, बस.
बस की पहिले टेस्ट करून बघते का मग.
माझे स्पून बघते, माझ्या स्पून बघते.
आंबट लय आंबट आहे, नको मी घेते, मला आंबट चालतं. आम्ही आलो रानामध्ये. आता रानात इथं काहीतरी म्हणे विहीर दाखवणार आहेत. विहीर आहे इथं. मला खरं तर विहीर बघायला म्हणजे भीती वाटते. जुनी विहीर आहे, तर ही शेतामधली विहीर आहे. तुम्हाला दाखवते विहीर.
बाबा इथनं पाणी आणतात असं.
विहीर रेयांश नका वाकू जास्त, भीती वाटते.
पोहायचं का तुला? टाकू टाकू पोहायची त्याच्यामध्ये बेटा.
हे विहीर आहे बघा, पाणी भरपूर वाढलेलं आहे विहिरीला. माझं
पप्पा नको टाकू.
जुन्या जुन्या बांधकामाची विहीर आहे आणि एकदम दाट झाडीमध्ये आहे. पाणी बघा किती आहे विहिरीमध्ये.
आणि एक चप्पल कुठे गेली तुझी?
इथं पडली आहे त्याची एक चप्पल,
कुठं?
ठीक आहे इथं पडली.
बघ चप्पल चप्पल चप्पल
हे आहे ऊसाचं शेत आणि ऊसाच्या शेताच्या साईडने जशी पाऊल वाट आहे
चप्पल
त्यांना काय आले?
आणि लगेचच बघा कडा तर किती छोटा आहे विहिरीला, अंधारात आला तरी दिसणार पण नाही असं आहे. पण विहीर खूप जुनी वाटते आणि खोल पण आहे.
बरं बरं.
नगाय बाबा बाद झालं, एवढंच नाही बघायचं. रोड निघाला असतं तर हे झालं असतं ना, सगळं चिखल लागला चपलेला.
ठीक आहे.
ह्यातलं कुठलं, त्यामुळे चला आम्ही रोडने जात.
नाही, आता बघितलं, आता बघ.
अरे काय म्हणलं?
आले आले. मोठं झालं ना, मोठं झालं ना बेटा, मग तुला इथं पोहायला आणू आपण.
चला चला घरी जाऊया आता, चला पाऊस यायला लागला.
स्विमिंग स्विमिंग करायला
हे विहीर विहीर आहे ना, खोलीला जास्त आहे आणि हिचा हे जास्त कमी आहे हो, काय म्हणत चला रुंदीला कमी आहे विहीर है ना.
पाणी बेटा ते. हा,
माझी चप्पल सगळी भिजली. संध्याकाळ झाली आहे, सूर्य मावळतीला चाललाय आणि हे बघा
बाबांना सांग आले असते ना, बाबांना सांगायचं
सूर्य दिसत पण नाही, झाडाच्या मागे गेला सूर्य.
विहीर बघितली. हा ना, ते नाही
रेयांची चप्पल बघा कशी चिखलाने भरली आहे एकदम, त्याला उचलत पण नाही आता. रेयांश बाळा कसं वाटतंय रे?
चप्पल चप्पल हेवी झाली ना,
छान वाटतंय. हे बघा अशी पुसायची छान छान.
ते निघते चप्पल बाहेर. बरं असं असं कर, असं असं कर, असं असं ये इकडे पाणी
समोर बघा डोंगरावरती च पवनचक्क्या दिसत आहेत, खूप लांब आहेत, कॅमेऱ्यामध्ये थोडे थोडेच दिसतात पण पवनचक्क्या आहेत तिथं डोंगरावरती. कडे आलं होतं, खूप छान वातावरण आहे, काम पण झालं होतं. मग रानातच जाणार होते चालायला, पण चिखल खूप झाल्यामुळे आम्ही तिकडे काही गेलो नाही. म्हणलं रोडवरून जाऊन यावं, तरी पण एका ठिकाणी चिखलात गेलो आणि सगळ्या चपला तर भरवल्याच. समोर दिसतेत घरं, ते गाव आहे, गाव आहे खूप छान आहे, डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं छोटंसं गाव आहे. आणि आम्ही थोडंसं साईडला राहतो मळ्यामध्ये शेतात. तर बघा किती छान मस्त, म्हणजे आता काय शब्दात सांगू शकत नाही एवढं छान वातावरण आहे. खरं तर म्हणजे मला स्वतःलाच एवढं हे आवडतो हा असा परिसर किंवा निसर्ग, पक्षी, फुलं, झाडं खूप आवडतात. त्याच्यामुळे बहुतेक मला मला असं छान वाटत असेल, पण असं वाटण्यापेक्षा ना आहेच खरं छान हे. तर त्याच्यासाठी मी बऱ्याच व्हिडिओमध्ये गावाकडे आले तर निसर्गाचा एखादा तरी व्हिडिओ बनवतेच. आता तर काय मग पावसाळा.
वाहतो खूप जोर जोरात.
इथं ओढा आहे, ओढ्याला आता सध्या पाणी नाही पण खूप खोल ओढा आहे. पाऊस मोठ जसं जसं जास्त होईल तसं तसं त्या ओढ्याला पाणी पण यायला लागेल.
आला पैसे.
हे आहेत आमचे आहो, तर आमच्या आहोंचं गाव मला खूप आवडलंय. तर आले बऱ्याच वेळा, पण पावसाळ्यात मस्तपणे आत्ताच फिरले. तर त्यांना विचारूया,
काय
सांगा की.
आमचं गाव भारीच आहे.